नमस्कार, माझे नाव सई ज्ञानेश्वर जगताप. आज मी तुमच्यासमोर शिवरायांचा पोवाडा सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सना दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटालय भक्कळ, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल तर चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आई बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काही लढवा वाहून चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडणं सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला बेगुमान त्याला नाही जाण. शिवाजी राजांच्या करामतींची, शिवाजी राजांच्या करामतींची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, जी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा त्या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महला. राजाला पाहून, शिवाजी राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, मारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर घेरी, जिरह जिरह जी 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 जिरह जिरह जी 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 जी. खानानं राजानं आलिंगन दिलं अन दगा केला. खानदा अभिमान मानेला, खानदा अभिमान मानेला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा पुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिछवा ढकलला, पोटामंदी बिछवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टरटडा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कुतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. आणि अशा तऱ्हेने आपल्या महाराजांनी सैतान अफजल खानाचा वध केला. अशा आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.